क्षत्रिय सोमवंशी समाजातील एस.एस.के किटी ग्रुप तर्फे सहस्रार्जून मंगल कार्यालय येवला येथे गुलाबाईच्या आगमनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले. कार्यक्रमात आपला आनंद दुगणित करण्यासाठी व समाजातील महिलांच्या कलागुणांना वाव मिळावे म्हणून एक डान्स कॉम्पिटिशन तसेच मंगळागौरीचे आयोजन केले होते. यामध्ये महिलांनी व वयोवृद्ध महिलांनी देखील भाग घेतला होता. तसेच हळदी कुंकू समारंभाचेही आयोजन करण्यात आले होते. विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी आणि आकर्षक ब बक्षिसे वितरण करण्यात आले. यामध्ये एस.एस.के किट्टी ग्रुप महिला सदस्य व क्षत्रिय समाजाचे सर्व महिला उपस्थित होत्या. या प्रसंगी गुलाबाईचा छत्तीस भोग पक्वानाचा असा मोठा आरस करण्यात आला होता. तसेच गुलाबाईचे गाणे देखील म्हणण्यात आले होते. बघूया एक झलक.
तिकडचं नाही सासरो सासरो.
तिकडची कोण आई ग आई, तिकडची नाही न न आई ग लाई ग न. जोड बांगड्यांजोड बांगड्यांजोडणी लेखी नाही तुम्हारे बरोबर आवती रुई गच्चीवर बशी तिकडची कोण आई ग, पतीन गाय लाई ग लाई ग. पुढं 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 गेले हो. तळ्या तळ्या खापोऱ्या मुक्ताबाई सांगते माहेरा, मासे माहेर सोनारवडी सोनारवडीचे रवेरा, एक गेलं खारीचं दोन गेले आलं जिन्याचं गेलं, पटपट चालली फुलं. निरोपचा दिवस आहे, निरोपचा दिवस, निरोपच्या दिवशी बाळायला टोपतं, गोजायला टोपतं, जो जो रे जो जो रे. भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला, पार्वती डोले शंकराचा चला माझ्या माहेरा माहेरा. गेल्याबरोबर ताट बसायला ताट जेवायला विनंती करते यशोदे, जिभ्या ठेवून गाणे गाऊन प्रसाद घेऊन जाऊ. दूध तापे त्यावरती निघाले, बाई हरिनंद आनंदाचा बाई शेरे तुटे मावेला, आमची गुलाबाई चौपट खेळा, चौपट खेळली लंपट झाली, पौर्णिमेचा चांदोबा वाटळ दिसे, भाग्याची गुलाबाई पातळ नेसे, काटा घालून जाऊया, सरी गोड खेळूया, सरी गोड चटोरी आणि पोरी चकोरी ए बेल.
क्षत्रिय समाज येवल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर क्षत्रिय समाज आहे आणि आम्ही समाजाचा एक भाग फक्त किटी ग्रुप म्हणून आम्ही जवळजवळ चाळीस पंचेचाळीस बायका आहोत. आम्ही गेल्या तीन वर्षापासून आम्ही लहान मुले जसं गुलाबाईचा खेळ खेळतात तसं त्याप्रमाणे आम्हाला असं अ, आनंद वाटतो की आम्ही तीन वर्षापासून गुलाबाई बसवतो आणि समाजातील महिलांना एक स्टेज निर्माण निर्माण करून देण्यासाठी आम्ही अ, गायन स्पर्धा असेल, अ, प्रश्नमंजुषा असतील किंवा डान्स कॉम्पिटिशन असेल, असे आम्ही राबवत आहोत की जेणेकरून समाजाच्या महिलांना उत्साह निर्माण अ, व्हावा आणि त्या वेळोवेळी अ, भाग घेत त्यांना बक्षिसं मिळावी या दृष्टिकोनातून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. आ- आजचं हे तिसरं वर्ष आहे. अ, आम्हाला महिलांची मुलींची महिलांची अशीच साथ मिळाली तर आम्ही दरवर्षी हा प्रोग्राम करणार आहोत. धन्यवाद. गुलाबाई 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 बा हातका बोनला असे खूप नावं आहेत. ठिकठिकाणी त्यांना वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याला बोनला असं म्हणतात. खेळ एकच आहे परंतु नावं वेगवेगळी आहेत त्याची. आप नाशिक जिल्ह्याकडे इकडच्या भागाला गुलाबाई म्हणतात, खानदेशकडं भुलाबाई म्हणतात. गुलाबाई म्हणजे आणि गुलाबाई म्हणजे एक पार्वती, पार्वती मातेचं नाव आहे. एकदा पार्वती आणि शंकर सारीपाट खेळत होते. सारीपाट खेळता खेळता पार्वती जिंकतात. शंकराला असं वाटतं की पार्वती चिटिंग केलेलं आहे आणि जिंकलेली आहे. मग शंकर रुसून पृथ्वी तलावर जातात आणि रुसून बसतात आणि पार्वती त्यांना मनवण्यासाठी विलिणीचं रूप घेते. विलिणीचं रूप घेतल्यानंतर ती मोहक रूप घेऊन शंकरापुढे येते. शंकराला ते मोहक रूप पाहून ते रुसले तसं विसरून जातात, भुलून जातात, म्हणून त्यांचं नाव भुलोजी असं पडतं. आणि पार्वती ही भुलोजी भुल भुलाबाई होते, शंकर भुलोजी भुलाबाई असं नाव पडतं.